काय एक साधा कोळी किंवा लहान मूल आपल्याला ईश्वरापर्यंत पोहोचवण्याचा रस्ता दाखवू शकतं? ज्या प्रश्नांची उत्तरं मोठमोठ्या ग्रंथात मिळत नाहीत, ती उत्तरं दत्तगुरूंनी निसर्गातील या छोट्या जीवांकडून मिळवली. जाणून घेऊया दत्त महाराजांच्या चोवीस गुरूंच्या मालिकेतील शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे पाच गुरु. अशाच भक्तिमय आणि प्रेरणादायी माहितीसाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. एकविसावे गुरु सर्प, साप. सद्गुरू दत्तात्रेयांचे एकविसावे गुरु सर्प. दत्त महाराजांनी एकविसावा गुरु मानला तो सर्प अर्थात साप. सर्पाकडून शिकलेली शिकवण अनियतवास, घर न बांधणे आणि एकांत. साप कधीही स्वतःचे घर, बीळ बांधत नाही. तो दुसऱ्याने, उदा मुंग्यांनी बनवलेल्या बिळात राहतो. तो नेहमी एकटा फिरतो आणि कोणाशीही संबंध ठेवत नाही. दत्तबोध साधकाने स्वतःच्या घराच्या किंवा मालमत्तेच्या मोहात पडू नये. हे शरीर देखील एक तात्पुरते घर आहे. संन्यासी किंवा साधकाने स्थिर राहण्यापेक्षा प्रवासात राहून एकांतात ईश्वराचे चिंतन करावे. जास्त लोकसंग्रह टाळून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करावे. नश्वर गोष्टींच्या मोहात पडू नका, एकांतात सुख शोधा. बावीसावे गुरु उर्णनाभी, कोळी. सद्गुरू दत्तात्रेयांचे बावीसावे गुरु कोळी. दत्त महाराजांचे बावीसावे गुरु आहेत उर्णनाभी अर्थात कोळी, स्पायडर. कोळ्याकडून शिकलेली शिकवण निर्मिती आणि विसर्जन, क्रिएशन आणि विथड्रॉल. कोळी आपल्या लाळेतून जाळे विणतो, त्यात राहतो आणि शेवटी ते जाळे स्वतःच गिळून टाकतो. तो आपल्या जाळ्यात स्वतः अडकत नाही. दत्तबोध ज्याप्रमाणे कोळी जाळे निर्माण करतो आणि नष्ट करतो, त्याच्याप्रमाणे ईश्वर या सृष्टीची निर्मिती करतो, तिचे पालन करतो आणि शेवटी ती स्वतःमध्ये सामावून घेतो. आपणही आपल्या कर्मांचे जाळे विणावे, पण त्यात कोळ्याप्रमाणे अलिप्त राहावे, जेणेकरून आपण आपल्याच कर्माच्या जाळ्यात अडकणार नाही. निर्माता व्हा, पण कर्माच्या जाळ्यात अडकू नका. तेविसावे गुरु भृंगी, कुंभार माशी. सद्गुरू दत्तात्रेयांचे तेविसावे गुरु भृंगी, वॉस्प. दत्तगुरूंनी तेविसावा गुरु मानला तो भृंगी अर्थात कुंभारमाशी. भृंगीकडून शिकलेली शिकवण ध्यास आणि तन्मयता, कॉन्स्टंट मेडिटेशन. कुंभारमाशी एका अळीला पकडून आपल्या घरात ठेवते. ती अळी त्या माशीच्या भीतीने आणि सततच्या गुंजाराने केवळ त्या माशीचाच विचार करत राहते. सतत विचार केल्यामुळे ती अळी सुद्धा कालांतराने माशीच बनून जाते. दत्तबोध हा भ्रमर, कीटक न्याय आपल्याला शिकवतो की आपण ज्याचा सतत ध्यास घेतो, आपण तसेच बनतो. जर आपण सतत ईश्वराचे, सद्गुरूंचे नामस्मरण आणि चिंतन केले, तर आपणही त्यांच्यासारखेच शुद्ध आणि चैतन्यमय बनू शकतो. ज्याचा ध्यास त्याचेच रूप प्राप्त होते. चोवीसावे गुरु बालक, लहान मूल. सद्गुरू दत्तात्रेयांचे चोवीसावे गुरु बालक. दत्त महाराजांचे चोवीसावे गुरु आहे एक लहान बालक.
बालकाकडून शिकलेली शिकवण, निर्मलता आणि अहंकार शून्यता. लहान मुलाला मान अपमान माहीत नसतो. ते थोडा वेळ रडते आणि पुन्हा आनंदाने खेळायला लागते. त्याच्या मनात कोणाबद्दलही द्वेष किंवा कपट नसते. ते वर्तमानात जगते. दत्तबोध साधकाने लहान मुलासारखे निरागस आणि अहंकाररहित असावे. जोपर्यंत मनातून मी पणा जात नाही, तोपर्यंत ईश्वराची प्राप्ती होत नाही. चिंतामुक्त राहून ईश्वराच्या भक्तीत रमणे हीच खरी बालवृत्ती आहे. अहंकार सोडा आणि मुलासारखे निर्मळ बना. सर्वात महत्त्वाचा गुरु, स्वतःचे शरीर, the human body. स्वतःचे शरीर आत्मज्ञानाचे साधन. चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतल्यावर दत्त महाराजांनी स्वतःच्या शरीराला सुद्धा गुरु मानले आहे. शरीराकडून शिकलेली शिकवण, वैराग्य आणि संधीचे महत्त्व. हे शरीर नश्वर आहे, कधीही नष्ट होऊ शकते, हे आपल्याला वैराग्य शिकवते. पण याच शरीराच्या माध्यमातून आपण ईश्वराची भक्ती आणि आत्मज्ञान मिळवू शकतो. दत्तबोध हे मानवी शरीर दुर्मिळ आहे. त्याचा उपयोग केवळ विषयोपभोगासाठी न करता आत्मोन्नतीसाठी केला पाहिजे. शरीर जोपर्यंत साथ देत आहे तोपर्यंत सत्कार्य करा आणि मोक्षाचा मार्ग शोधा. शरीराचा आदर करा, पण त्याचा मोह सोडून ईश्वराकडे वळा. दत्त महाराजांच्या या चोवीस गुरूंची मालिका आपल्याला शिकवते की शिकण्याची इच्छा असेल तर अख्खं जग आपली शाळा बनू शकतं. तुम्हाला या चोवीस गुरूंपैकी कोणत्या गुरुची शिकवण सर्वात जास्त आवडली? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दत्त भक्तांपर्यंत शेअर करा आणि पुढील भागासाठी चॅनेलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.